नमस्कार, मी doctor Shubham, M B B S, M D medicine. तुम्हाला कधी असं झालं आहे का, सकाळी उठताच डोकं जडजड वाटतंय, वाटतं थोडं पाणी पिऊ, झोप घेऊ, बरं होईल, पण दिवसभर ते दुखणं जातच नाही. कधी ती वेदना काही तास टिकते, कधी तीन तीन दिवसही. पण खरंच डोकेदुखी किती काळ टिकते आणि कधी ती गंभीर समजायची? समजा सोनाली नावाची तरुणी आहे. ती रोज ऑफिसमध्ये कम्प्युटरवर आठ तास काम करते. एक दिवस डोकं ठणकतंय म्हणून ती विचार करते, थोडं झोप घेऊ, दोन तासात बरी होते. ही टेन्शन हेडेक साधारण तीस मिनिटापासून तर आठ तासापर्यंत टिकू शकते. पण दुसऱ्या दिवशी तीच डोकेदुखी पुन्हा दुखतंय आणि डोळ्यांचा मागे धडधड सुरू. हा मायग्रेन असू शकतो. तो आठ तासापासून ते सहा दिवसापर्यंत टिकू शकतो. म्हणजेच प्रत्येक डोकेदुखीचा कालावधी वेगळे असतो. आता इथे एक ट्विस्ट. जर तुमचं डोकं सतत पाच ते आठ दिवस दुखत असेल किंवा रोज उठल्यावर दुखणं वाढत असेल, तर ती साधी डोकेदुखी नसते. कधी कधी सायनस, ब्लड प्रेशर किंवा ब्रेन संबंधित कारणही असू शकतात. डोकेदुखी फक्त वेळेवर नाही, तर पॅटर्नवरही अवलंबून असते. सकाळी होतो का, कामाच्या तणावानंतर होतो का, की झोप कमी झाल्यावर वाढते. डोकेदुखीचं काळ काही तास, काही दिवस किंवा काही वेळा आठवडंही. पण कारण समजल्याशिवाय औषध नाही. म्हणून लक्षात ठेवा, जर डोकेदुखी वारंवार, जास्त काळ किंवा तीव्र वेदनाने वाढत असेल, स्वतः औषध न घेता डॉक्टरांना दाखवा. कारण प्रत्येक डोकेदुखी फक्त डोकेदुखी नसते, कधी ती शरीराचा इशारा असतो. थांबा आणि आता काळजी घ्या.